नमस्कार, माझं नाव rekha. तर बघा भावांनो बहिणींनो, चालले दवाखान्यात. कपाळ लावायचं पण विसरले, कारण माझं ना डोकं ना खूप दुखतंय. तर मला रात्रीपासून खूपच त्रास व्हायला लागले तर डोक्याचा, त्यामुळे मी कपाळ लावायचं पण विसरले. आता दवाखान्यात एकटीच चालले, कोण संग नाही. मुलगा म्हणला होता मी येतो, पण म्हणलं तर किती वेळ लागतो किती नाही. एकतर एवढ्या मोठ्या दवाखान्यात पेशंट चांगले नसतात. मी पण म्हणलं नको येऊ बाबा, माझं जीव होईल ते होईल, उगा आपल्यासाठी लेकरांना कशाला संकटात घालायचं. मी चालले आता दवाखान्यात. काही सुचनच झालंय डोकं, नुसतं गर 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 करतंय, खूप दुखत आहे हो. पण ते काय आवाज खूप स्ट्रॉंग असल्यामुळे ना मी आजारी आहे असं वाटत नाही लोकांना. मी किती आजारी असले तरी माझा आवाज हा स्ट्रॉंग असतो. शरीर साथ देत नाहीये तर तरी पण मी बघा बिन चालत चालत येत माझं डोकं दुखायला लागले. तर बसचा पण प्रवास आहे, खूप त्रास आहे. आता बघू डॉक्टर काय म्हणतात. आता बघा मी इकडे आलेले आहे, पण पोलीस स्टेशन कॉलनीमध्ये आलेले आहे. तिथून पण अजून थोडं पुढं चालत जायचे, बरंच चालायचं. रिक्षा नाही येत तिथे, रिक्षाने आले असते तर जाताना रिक्षा मिळ रिक्षाने जाता येतं, पण येताना नाही येत येत रिक्षाने. चक्कर येते मला. आता मी कशी जाते कशी नाही काय माहिती. खूपच डोकं वगैरे आज कपाळाला सुद्धा माझ्या काय नाही, विसरले मी आज. बाबा इकडे तिकडे हातामध्ये बघा दांडकं घेतलेलं आहे लाकडाचं, इकडे तिकडे फिरतात. हाय भावांनो बहिणींनो, बघा मला अजून मी किती वाजले इथं अडीच वाजले, दवाखान्यातच आहे मी. तर माझं सिटीस्कॅन करायला सांगितलंय, मार लागलेला. तर मी काय एवढे पैसे नाही आणले, मला वाटते बाराशे का काय रुपये लागतात सिटीस्कॅन करायला. त्यांना फोन केला तर ते म्हणतात मी कामावर आहे, सकाळी मला काय सांगायला झालं. तर आता मी म्हणलं गोळ्या औषधं देतील, मला काय माहिती सिटीस्कॅन करायला सांगतील म्हणून. तर मग मी सिटीस्कॅन करायचं आहे. तर बघा डोकं बिकं खूप दुखतंय माझं, पण गोळ्या औषधं काही घेतलेच नाहीत ना, तसं दुखतंय ते मार लागलाय त्याच्यावरचा. तर बघा कपाळाला तर काहीच नाही, सकाळपासून कुठून काही आज विसरले, काही कळाना झाले. पोरं पण एवढ्या लवकर यायची नाहीत, तर हे मान बिन जाम झालेले आहे. तर जास्त दुखापत होऊ नये, पण झाली असली तर मग आपल्याला उपचार पण घ्यावे लागतील लगेच. पण मी खर्च मागितलेला आहे, तो द्यायचा आहे, कारण मी कंप्लेंट केलेली आहे की मला खर्च पाहिजे, तर मला तो खर्च द्यायचा बरं का. त्यांनी ज्यांच्यावर मी कंप्लेंट केली त्यांनी मला खर्च द्यायला पाहिजे. तर मी आता जो काय खर्च होईल तो करणार आहे आणि ते मी पोलीस स्टेशनला नेऊन देणार आहे आणि त्यांनी तो खर्च मला द्यायचा, अशी मी त्या दिवशी फरियादच केलेली आहे. माझ्याबरोबर कोण नव्हतं, पोरांचे कामाचे खाडे होतात, कामात पण त्यांचे टेन्शन चाललंय म्हणून हे काय यांच्या नजरा लागून. तर मला ना असा गॅस झालाय का काय माहिती, कमरातून लचक भरते. इथे तिथे लागलंय का विचारते, तिथे लागलेलं काय नाही बाबा, डोक्यात लागलेलं मला जाणवते, बाकीचं काय नाही एवढं जाणवत मला, पण डोक्यातच राहील रात ना दिवस दुखत आहे. गोळी खाईल तेवढ्या एकदाच खाते गोळी, डोकेदुखीची का तापाची, ती पण कणकणी आली की एक गोळी खाते. चोवीस ती दिलेली आहे मला, माझी नेहमीची गोळी खाते, तर मला नेहमी कणकणी येत असते. तर चला बघू आता, आजचं सिटी स्कॅन केलंच पाहिजे. किती वाजतात काय माहिती. नवरा तर काय एवढा मायाचा नाही की तो काय करेल आणि येईल आपल्यासाठी. आता पोरांनाच किती माया आहे बाबा. चला आता बसते मी. ते म्हणतात मी गुगल पे पाठवतो, पण असं कोण गुगल पे देणार नाही ना आपल्याला. आणि गेलं गेलं आणि गेलं निघून, कुठं कुठं शोधायचं, उगाच डोक्याला ताप व्हायचा. च मग आता बघू आता काय होतंय ते तुम्हाला सांगते. सिटी स्कॅन करायचं पण आपण व्हिडिओ दाखवू शकत नाही, काही सरकारी हॉस्पिटल आहे, त्यामुळे आपण कोणाचे व्हिडिओ काढू शकत नाही, व्हिडिओ दाखवू शकत नाही. आपण प्रॉब्लेममध्ये नको उद्या यायला. तर तुम्हाला सांगण्यासाठी मी एवढा व्हिडिओ करते. मग चला बाय.